रामकृष्ण हरिमंडळी, श्री स्वामी समर्थ. लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना मानला जातो. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे महालक्ष्मीचे व्रत घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून, तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी असावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम असावा यासाठी हे व्रत केलं जातं. तर आता काही दिवसातच मार्गशीर्ष महिना सुरू होतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, या वर्षी एकूण किती गुरुवार असणार आहेत, पहिला गुरुवार नेमका कधी आहे, पूजा आपल्याला नेमकी कोणत्या वेळेत करायची आहे, व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे, व्रताचे काय नियम असणार आहेत की जरी तुम्ही या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकेल, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं नक्की लिहा. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिनासुद्धा अत्यंत पवित्र समजला जातो, कारण की या महिन्यामध्ये साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, शांती, सुख, समाधान घरात नांदावे म्हणून अनेक जण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत अत्यंत मनोभावे करत असतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारला आध्यात्मिक महत्त्व आहे. विवाहित महिला कौटुंबिक सौख्य, संपत्ती आणि समृद्धीसाठी उपवास करतात आणि देवी महालक्ष्मीचे किंवा वैभव महालक्ष्मीचे पूजन करत असते. मार्गशीर्ष महिन्याचे शुभफळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात केली जाणारी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा विशेष फलदायी ठरत असते. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं. पूजेमध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवारी होत आहे. अमावस्या जी आहे तर ती 20 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक अमावस्या असणार आहे. दुसऱ्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात म्हणजे 21 नोव्हेंबर 2025ला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. कार्तिक अमावस्या ही 19 नोव्हेंबर 2025 बुधवारी सकाळी 9 वाजून 43 मिनिटांनी सुरू होत असून 20 तारखेला दुपारी 12 नंतर 16 मिनिटांनंतर संपत आहे. परंतु उदय तिथीनुसार अमावस्या जी आहे तर ती 20 नोव्हेंबर 2025 गुरुवारी समजली जाईल.
त्यामुळे शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात जी आहे तर ती होत आहे. यंदा 4 मार्गशीर्ष गुरुवार असणार आहेत. 27 नोव्हेंबर 2025ला पहिला मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे, तर 4 डिसेंबर 2025ला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. 11 डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे आणि 18 डिसेंबरला चौथा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. 19 डिसेंबरला अमावस्या आहे. त्यामुळे आपल्याला शेवटचा गुरुवार जो आहे तर तो 18 डिसेंबर 2025 रोजी शेवटचा गुरुवार करायचा आहे. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. एकूण 4 गुरुवार असणार आहेत. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करायचं आहे. यावर्षी आपल्याला चौथ्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. परंतु काही जणांना काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे व्रत करायला जमलं नाही तर त्यांनी कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे व्रत जे आहे ते सुरू करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगताही अवश्य करावी. काही जण तर वर्षभर या व्रताचं पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर सुद्धा हे व्रत करू शकता. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत अगदी कोणीही करू शकतं. जसे की एक कन्या असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, विधवा महिला असेल, सर्वजण हे व्रत जे आहे ते करू शकतं. तर या दिवशी दिवसभरामध्ये उपवास करायचा आहे आणि दिवसभर उपवास करून हे व्रत करायचं असतं आणि सायंकाळी उपवास सोडला जातो. लक्ष्मीची मनोभावे पूजा करून आधी नैवेद्य अर्पण केला जातो. पूजा झाल्यावर महालक्ष्मीची व्रतकथा ही आवर्जून वाचली पाहिजे. त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कधी मांडावी, सकाळी की संध्याकाळी? खरे तर ही पूजा तुम्ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर स्वच्छ स्नान करून करू शकता, परंतु अनेक जणांना ही पूजा सकाळी करायला जमत नाही. काही जणांना भरपूर कामे असतात, काहींना कामानिमित्त बाहेर जावं लागत असेल. काही कारणास्तव तुम्हाला जर जमत नसेल तर शक्यतो दुपारी 12च्या आत तुम्ही ही पूजा आहे तर ती मांडू शकता आणि त्याही वेळेस जर तुम्हाला जमत नसेल तर मग संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये तुम्ही कधीही पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं. परंतु ही जी वेळ आहे तर ती चांगली वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते. तिन्ही सांजेला देखील आपण ही पूजा मांडणे आहे तर ती अवश्य करू शकता. परंतु पूजा मांडणे ही आपल्याला करायची आहे. परंतु भर उन्हामध्ये दुपारी 1-2 वाजता आपण ही पूजा करू नये. शक्यतो सकाळी आणि किंवा संध्याकाळी तुम्ही ही पूजा केली तर अतिउत्तम राहील. जर या दोन्ही वेळेमध्ये जमणारच नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सवडीनुसार ही पूजा जी आहे ती मांडू शकता. परंतु दिवसभरातील एखाद्या वेळेस सुद्धा खूप शुभ असते. जसे की सकाळची वेळ असेल तर ती शुद्ध, सात्विक आणि प्रसन्न असते.
त्यामुळे जमलं तर सकाळी लवकर करावी किंवा सायंकाळची वेळ सुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते, प्रसन्न वातावरण असतं, तेव्हा सुद्धा तुम्ही ही पूजा मांडण्याची आहे तरी ती सायंकाळी मांडू शकता. अशा छान प्रसन्न वातावरणात आपण महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये केलं तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. आता आपण या मार्गशीर्ष व्रताबद्दल थोडीफार माहिती पाहिली, परंतु या व्रताचे देखील काही छोटे छोटे नियम आहेत ते सुद्धा आपण पाहिले आणि योग्यरित्या आणि व्यवस्थित या व्रताच्या नियमांचं पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या नियमांचं पालन अवश्य करा. जर तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, शुद्ध अंतःकरणाने आणि अगदी मनोभावे श्रद्धा ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे. या दिवशी दिवसभरामध्ये उपवास करायचा आहे. सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री आपण भोजन करून हा उपवास सोडायचा आहे. आणि एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली, कोणत्याही प्रकारची अडचण असो, मासिक धर्म असो, सुतक असो, तर गुरुवारची पूजा तुम्हाला करता आली नाही तर अशा वेळी आपण फक्त उपवास करायचा आहे. अडचण आली तर तुम्ही घरातील कोण्या एकाकडून, व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता. जर मासिक धर्म असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. जर बाहेरगावी असाल तर नाही तुम्ही पूजा मांडणी केली, फक्त उपवास केला तरी सुद्धा चालतं. सूतक जर असेल तर पूजा मांडणी करायची नाही, फक्त आपल्याला उपवास करायचा आहे तर फक्त उपवास करावा. कहाणी मात्र स्वतः वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. कहाणी वाचताना आपल्याला घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून ही कहाणी ऐकावी किंवा तुम्ही शेजाऱ्यांना सुद्धा निमंत्रण देऊ शकता. आणि संध्याकाळी गायीला पूजा करून गायीला नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर बघा, जेव्हा तुम्हाला मासिक धर्म असेल तर त्यावेळेस तुम्हाला जी पूजेची आपण जी कथा वाचतो तर ती कथा तुम्हाला वाचायची नाही. तुम्ही मोबाईलवरती वगैरे ऐकून घेऊ शकता किंवा इतर कोणाकडून तुम्ही वाचून घेऊ शकता. परंतु मासिक धर्मामध्ये, सुतकामध्ये आपल्याला ही जी कथा आहे तर ती वाचायची नाही. इतर वेळेमध्ये तुम्ही बाहेर गावी असाल तरी देखील तिथे बसून देखील तुम्ही ही कथा वाचली तरी सुद्धा चालतं. उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारप्रमाणेच पूजा करायची आहे, कहाणी वाचायची आहे, आरती देखील करायची आहे. 5 किंवा 7 सुवासिनींना किंवा कुमारिकांना बोलवायचे आहे. हळदी कुंकू, एक एक फळ आणि व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यावी. आणि जर शक्य झाले तर ब्राह्मणांना शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा आणि त्यानंतर सर्वांना भोजन करावे. त्या दिवशी गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी, सर्वांना प्रसाद द्यावा.
जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमलं नाही तर कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रतास सुरुवात करावी. हे व्रत वर्षभर पाळावे. अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत करावं. असेच अखंडपणे वर्षभर हे व्रत पाळावे आणि शेवटी त्याचं उद्यापन करावे. त्यामुळे नक्कीच यश लाभत असतं. या दिवशी आपल्या घरातील वातावरण अगदी आनंदमय ठेवायचं आणि प्रसन्न ठेवायचं. कोणालाही अपशब्द बोलू नये, घरात वादविवाद करू नयेत आणि जसा आपण श्रावण महिना पाळतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसामध्ये घरात मांसाहार बनवणं पूर्णपणे टाळायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या व्रतादरम्यान योग्य त्या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेच्या संदर्भातील हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा.